नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थांच्या आदेशानुसार दत्तगिरी महाराज हे अक्कलकोटामध्ये स्वामींच्या समवेत सुमारे एक तप म्हणजे 12 वर्ष राहिले. या दीर्घ कालावधीमध्ये त्या दोघांच्याही विविध विषयांवर चर्चा होत असत. बघता बघता दत्तगिरी हे श्री स्वामी समर्थांचे अनुग्रहितही झाले. श्री स्वामींनी त्यांना प्रसन्न होऊन रुद्राक्षाची माळ दिली व शिवाय आत्मलिंग पादुकाही दिल्या. त्यानंतर श्री स्वामी समर्थांनी मंगळवार दिनांक 30 एप्रिल 1878ला समाधी घेण्याची लीला केली. श्री स्वामी समर्थ हे समाधीस्थ झाल्यानंतर दत्तगिरी महाराज हे अक्कलकोटाहून पुढे प्रस्थान करते झाले. श्री स्वामी समर्थांचा कृपाशिर्वाद लाभलेले दत्तगिरी महाराज हे स्वामींनी समाधी घेतल्यानंतर म्हणजे 30 एप्रिल 1878 नंतर मजल दर मजल करीत कोकणात पिशाच्चवाडी येथे आले. पिशाच्चवाडी येथे गोविंद सावंत यांनी त्यांचे दर्शन घेतले, कारण दत्तगिरी हे एखाद्या थोर विभूतीसारखे दिव्य स्वरूपात दिसत होते. तेव्हा हे कुणीतरी दिव्य पुरुष असावे असे सामंतांना वाटले आणि तत्काळ सामंतांनी दत्तगिरी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. पुन्हा पुन्हा साष्टांग दंडवत घातले. त्यानंतर तेथे मांगर नावाचा जो परिसर होता तो परिसर दत्तगिरींनी लोकांच्या मदतीने साफसूफ केला. व्यवस्थित केल्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थांनी त्यांना ज्या आत्मलिंग पादुका दिल्या होत्या त्या आत्मलिंग पादुकांची स्थापना तेथे केली. बघता बघता तेथे मंदिरही उभे राहिले आणि तेथे पिशाच्चवाडी असलेले ते गाव आता सर्वजण त्यास श्रीपादवाडी म्हणून संबोधू लागले. आजही त्या स्थळाला श्रीपादवाडी म्हणूनच संबोधले जाते. तिथले पावित्र्य आणि नावलौकिक बघता बघता खूपच वाढला. मठाची सर्व व्यवस्था दत्तगिरींनी ग्रामस्थातील प्रमुख लोकांकडे सोपविली व ते तेथून स्वतःच्या गावी प्रस्थान करते झाले. दत्तगिरी महाराज हे त्यांच्या कोकणातील मूळ गावी येऊन पोचले होते. परंतु एक तपापूर्वी त्यांचे मूळ गाव सोडून गेलेला तो दत्तू आणि आता येथे आलेले दत्तगिरी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला होता. आत्ताचे असलेले दत्तगिरी हे अतिशय तेजपुंज असे दिसत होते. त्यांच्या डोक्यावर भरपूर केशंभार होता. त्यांच्या कमरेला भगवी छाटी होती आणि गळ्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी दिलेली रुद्राक्षाची माळ होती. काखेला झोळी होती. एका हातामध्ये त्रिशुळ असलेली काठी होती आणि दुसऱ्या हातामध्ये लाकडी कमंडलू होता. त्यावेळेला दत्तगिरी साक्षात दत्तप्रभू सारखेच भासत असत. श्री स्वामी समर्थांनी विविध तऱ्हेच्या शक्ती आणि सामर्थ्य दत्तगिरीमध्ये संक्रमित केले होते. त्याच्या साह्याने त्यांना गमनसिद्धी प्राप्त झालेली होती. त्यामुळे दत्तगिरी कोकणातील विविध स्थळी सहज प्रगट होऊ शकत असत. शिवाय श्री स्वामी समर्थांचा जो हेतू होता, बहुजन हिताय बहुजन सुखाय कार्य करावे, त्याला अनुसरून दत्तगिरी महाराज त्यांच्या मूळ गावी आणि पंचक्रोशीतील लोकांच्या हिताचे कार्य करीत होते. त्यामुळे बघता बघता दत्तगिरी हे सर्वांच्या आदरास प्राप्त झाले. श्री स्वामी समर्थांचा अनुग्रह प्राप्त करून दत्तगिरी महाराज हे त्यांच्या कोकणातील मूळ गावी जिवती येथे आले होते. त्यांनी आध्यात्मिक कार्याबरोबरच श्री स्वामी समर्थांना अपेक्षित असलेले सामाजिक काम सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू केले. युवकांनी शरीर संवर्धन करावे असा ते आग्रह धरीत असत. त्यासाठी ते युवकांना व्यायाम करण्यास सांगत असत.
त्याचप्रमाणे वृक्षारोपणाला सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात ते चालना देत असे. त्या काळामध्ये प्रौढ लोक शिक्षणाच्या बाबतीत मागासलेले होते, त्या लोकांना सुद्धा शिक्षण मिळाले पाहिजे असे दत्तगिरींना वाटायचे. त्यामुळे त्यांनी मोठ्या आग्रहपूर्वक ठिकठिकाणी प्रौढांसाठी शिक्षा वर्ग सुद्धा सुरू केले. ते उत्तम कवने करीत असत, म्हणून त्यांनी अनेक प्रकारच्या सुंदर काव्यरचना केल्या. शिवाय त्यांचा ग्रंथसंग्रही विपुल होता. ते अतिशय उत्तम चांगल्या तऱ्हेची रसाळ प्रवचने सुद्धा देत असेत. अशा तऱ्हेचे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले दत्तगिरी महाराज मात्र लोकांच्या समवेत प्रवास करत असत, परंतु जेव्हा जेव्हा त्यांना स्वतःला आत्मचिंतन करावेसे वाटत असे त्यावेळे ते स्वतः एखाद्या खोलीमध्ये स्वतःला कोंडून घेत असत आणि तेथे ते चिंतन करीत असत. त्यांच्याकडे अनुग्रह मागण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांना दत्तगुरु जय दत्तगुरु अशा तऱ्हेचा मंत्र जपण्यास ते सांगत असत. अशा तऱ्हेचं अतिशय अलौकिक कार्य दत्तगिरींनी त्यांच्या मूळ गावी आणि पंचक्रोशीत सुरू केले. श्री स्वामी समर्थ कृपांकित असलेले दत्तगिरी महाराज हे श्री स्वामी समर्थांसारखेच अतिशय रोखठोक आणि सुस्पष्टपणे बोलणारे होते. त्यामुळे त्यांच्याकडे जर कोणी ढोंगी लफंगा आला तर ते त्यांचे बिंग चार चौघात फोडत असत आणि त्याची भंबेरीही उडवत असत. त्यामुळे नाठाळ, बदमाश, लबाड लोक सहसा त्यांच्याकडे येत नसत. असे हे दत्तगिरी महाराज बहुआयामी कार्य करणारे होते. 40व्या वर्षी ते त्यांच्या स्वतःच्या घरी आत्मचिंतनात मग्न होते. अनंत चतुर्दशीला त्यांनी त्यांचा तो पवित्र देह त्यागण्याची लीला केली. असे हे दत्तगिरी महाराज हे दुष्टांचे कर्दनकाळ म्हणजे त्यांना शिक्षा करणारे होते आणि सज्जनांना मात्र सहाय्य करणारे होते. असा त्यांचा लौकिक संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आजही ऐकविला जातो आणि तो पसरलेला आहे.